नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या चार डिसेंबर दोन हजार पंचवीस, उद्या वार गुरुवार, दत्त जयंती. दत्त महाराजांचा जन्म हा मार्गशीर्ष पौर्णिमेला सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटां सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते सहा वाजून चाळीस मिनिटे या वेळेत झाला होता. या वेळेला गोरज मुहूर्त म्हणतात आणि याच वेळी दत्त जयंतीचा उत्सव हा साजरा केला जातो. जन्मवेळ ही सायंकाळी साडेसहा ते सहा चाळीस वाजेच्या दरम्यान. दिवस होता मार्गशीर्ष पौर्णिमा आणि उत्सव साजरा करण्याची वेळ ही दत्त जयंतीच्या दिवशी त्यांच्या जन्माची वेळ आहे, तर त्या वेळेमध्ये हा उत्सव हा दत्त जयंतीचा उत्सव हा साजरा केला जातो. उद्या दत्त जयंतीच्या दिवशी दत्तभक्त आहेत ते दत्त महाराजांची कृपा मिळवण्यासाठी अनेक उपाय करत असतात, त्यांची वेगवेगळ्या प्रकारे सेवा देखील करतात. उद्या दत्त जयंती ही चार डिसेंबर रोजी सर्वत्र अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाणार आहे. प्रत्येकच वर्षी भक्त आहेत ते दत्त महाराजांची विशेष पूजा करतात, कोणी जप करतं, कोणी व्रत करतं आणि कोणी दत्तगुरूंच्या सेवेत स्वतःला वाहून देखील घेतात. या दिवशी केलेले उपाय आहेत ते जे उपाय तुम्ही करणार आहात तर त्याच्यामुळे तुमच्या मनोकामना आहेत तर त्या मनोकामना ह्या पूर्ण होण्यासाठी मदत देखील होते. यंदा गुरुवारीच दत्त जयंती असल्यामुळे हा दिवस हा अधिकच शुभ योग घेऊन येत आहे. यावर्षी दत्त जयंती ही गुरुवारी येत असल्यामुळे हा दिवस हा अत्यंत भाग्यवान मानला जातो. गुरुवार हा दत्तात्रयांचा दत्तात्रय गुरूंचा प्रिय वार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा आधीच महालक्ष्मी पूजेने महत्त्वाचा असतो. यामुळे हा दिव्य योग हा गुरुवारी येत आहे. तर बघा ताईंनो आणि दादांनो, उद्या गुरुवार दत्त जयंती. उद्या तुम्हाला काळ्या मिरीचा एक असा प्रभावी उपाय करायचा आहे, जो की तो उपाय केल्यानंतर तुमचा कसलाही शत्रू असू द्या तो शत्रू हा संपेल. त्यामुळे उद्या दत्त जयंतीच्या शुभ दिनी तुम्ही हा सहा काळ्या मिरीचा प्रभावी असा उपाय करायचा आहे. जर तुम्ही हा उद्या उपाय केला तर गुरु महाराजांची कृपादृष्टी देखील तुमच्यावरती होईल आणि तुमचा कसलाही शत्रू असू द्या तर तो शत्रू हा तुम्हाला शरण येईल आणि कसलेही वादविवाद असू द्या तर ते वादविवाद देखील संपतील. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, तर सहा काळ्या मिरी घ्यायच्या आहेत आणि त्या सहा काळी मिरी आहेत त्या दत्त महाराजांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ह्या सहा काळी मिरी आहेत त्या अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर पाण्यात विसर्जित करायच्या आहेत. दत्त महाराजांना तुम्ही सहा काळी मिरीचे दाणे आहेत ते अर्पित करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही ते सहा काळी मिरचे दाणे आहेत ते पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. तर हा साधा सोपा उपाय तुम्ही उद्या दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तुमचा कसलाही शत्रू असू द्या, कसलाही शत्रू असू द्या तो संपेल आणि कसलेही वादविवाद असू द्या किंवा कसलीही भांडणं असू द्या तर ते वादविवाद देखील संपतील आणि गुरु महाराजांची साक्षात कृपादृष्टीही तुमच्यावरती होईल. त्यामुळे उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून तुम्ही हा उपाय करायचा आहे. दत्त जयंतीला भक्तजन आहेत ते अनेक नाना उपाय हे करत असतात. दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय करत असतात. तर तुम्ही दत्त जयंतीला तुम्ही भक्त श्री दत्त, अथर्वशीर्ष, आरत्या आणि गुरुचरित्राचे पारायण देखील करू शकता. जर तुम्हाला साप्ताहिक गुरुचरित्र पारायण करायला जमलं नसेल तर तुम्ही एक दिवसाचं उद्या पारायण देखील करू शकता. त्यानंतर तुम्ही चौदावा अध्याय देखील हा वाचू शकता. तो अध्याय हा संकटहरण करणारा अध्याय आहे. औदुंबराच्या झाडाची देखील तुम्ही पूजा ही करू शकता. अगदी मनापासून जर तुम्ही औदुंबराच्या झाडाची ही पूजा केली तरी देखील दत्त महाराजांची कृपा ही तुमच्यावरती होईल. औदुंबराच्या झाडाची पूजा कशी करायची आहे तर सर्वप्रथम जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर फुलं किंवा हार असतील तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुपाचा दिवा हा लावायचा आहे. आवर्जून तुपाचा दिवा हा औदुंबराच्या झाडाला लावायचा आहे आणि सात किंवा अकरा वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. औदुंबराच्या झाडाला सात किंवा अकरा प्रदक्षिणा ह्या तुम्हाला घालायच्या आहेत. हे एवढं केल्यानंतर केल्यानंतर दत्त महाराजांची कृपादृष्टी ही नक्कीच तुमच्यावरती झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला उद्या दिवसभरात काहीच करायला जमलं नाही तर तुम्ही फक्त अकरा माळी जप हा करू शकता. दत्त महाराजांच्या कोणत्याही एका मंत्राचा तुम्ही उद्या अकरा माळी जप हा करू शकता. असं केलं तरी देखील दत्त महाराजांची कृपादृष्टी ही तुमच्यावर होईल. तर तुम्हाला साधा सोपा हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र देखील तुम्ही उद्या अकरा वेळेस अकरा माळी जप हा करू शकता. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या छोट्याशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक.